धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जै भवानी जोरात जो झाले आणि सर्व धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार में करतो आणि नंतर बोला नंतर बोला साहेबांचं शिंदेसाहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तु, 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 तुम्हाला संधी मिळणार आहे देणार नाही बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर दे आधी मान्य मुख्यमंत्री बोलतो त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला दिवा� संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेबच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे आबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आदमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही ज्येष्ठ देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढा सांगतो देश धरम पर मिटने वाला, देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकी शंभू राजा था नऊ वर्षात एकोणसत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही दा या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस Ah orang je, ya orang je tu, bapa lah kait kelu, bila lah maruk takla, seta wis lokana marl, ah ah kruur karma, hari malam, भास्करला देऊ का भास्कर जाधव ठीक मग त्याला देऊ अरे बसून घे सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटांसाठी